जे कमी झालं होतं ते पुन्हा पाणी वाढलं आहे. आणि आता सध्या मी आहे नरसोबावाडीमध्ये आणि आता पुन्हा ही लाईव्ह करतोय. आणि तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा आणि जे आत्ता लाईव्ह पाहतात त्यांनी स्क्रीनवर डबल टॅप करा. तर आपण लाईव्हला स्टार्ट करूया, चालू करूया. तर पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पाणी वाढण्यासाठी एक फूट फक्त राहिलं आहे. तुमच्यासाठी मी पाण्यात देखील पुढे जाऊ शकतोय. फक्त चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय काय दादा? इथून पाणी गुडघ्यापर्यंत आहे, गुडघ्याच्या वरती पाणी आहे, हे पाहू शकता. आणि इथं जो दरवाजा आहे, द्वार आहे, तिथून आत गेल्यानंतर पाणी दक्षिणद्वार सोहळा संपन्न होईल. आता पाणी वाढ वाढत आहे. लाईव्ह सर्वांना शेअर करा, जेणेकरून सर्वांना आत्ता सध्या लाईव्ह दर्शन होईल. आणि पाणी पादुकांवर आलेलं आहे, फक्त आता ते पादुकांच्या वरून गेल्यानंतर दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला असं म्हणता येईल. हे पाहू शकताय. इकडून या द्वाराहून ज्यावेळी ते पाणी बाहेर येईल त्यानंतरच दक्षिणद्वार सोहळा संपन्न होईल. अजून सोहळा संपन्न झाला नाही, हे पाहू शकताय. भक्तगणांची इथं गर्दी सुद्धा आहे दक्षिणद्वार सोहळ्यासाठी.
खिचडी आहे काय? शूटिंग चाललंय.
युट्यूब कुठून आलाय काका?
राजापूर.
राजापूर. तर खास दक्षिणद्वार सोहळ्यासाठी?
नाही, दर्शनासाठी आलो या.
हो. तुम्हाला गेले कित्येक वर्ष येत आहे इथे?
बरीच पंचवीस वर्ष येतोय.
पंचवीस वर्ष झाले. आनंद वाटतोय का?
हो, खूप भरपूर आनंद वाटतो.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. पाण्याचं जलस्तर जे वाढलेलं आहे, पाण्याचा जलस्तर वाढलेला आहे आणि महाराजांच्या पादुकांवर विषय हार्ड गौरव नावाने इंस्टाला आता लाईव्ह चालू.
इथं बघू शकता तुम्ही, महाराजांच्या पादुकांवर पाणी आलेलं आहे आणि दक्षिणद्वार सोहळा लवकरच संपन्न होत आहे. तुम्हाला जसं की दर्शन दिलं आहे,
काढले काढले की झाले, काढले की दिवे काढले तरी. काय दिवे काढाले रे, थांब की जरा.
सर्व लोक इथं आता सोहळ्यासाठी जमलेले आहेत. फक्त इतकीच जागा शिल्लक आहे जी पाण्याने व्यापली नाही, नाहीतर सर्वत्र पाणी आलेलं आहे. तर मंदिराच्या बाजूला सर्वांनाही लाईव्ह शेअर करा आणि जे कोणी लाईव्हवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह सर्वांना शेअर करा जेणेकरून सर्वांना याचा आस्वाद घेता येईल किंवा महाराजांचं दर्शन सोहळ्यासाठी. पाण्यातून भक्तगण येत आहेत. लाईव्ह सर्वांना शेअर करा जेणेकरून सर्वांना दर्शन घेता येईल सोहळ्याचं. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून चॅनलला लाईक करा.
फोटो जरा सोड की आमच्या मोबाईलला नंबर सांगतो. फोटोस नंबर सांगत.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.
नवीनच आहे तर जरा नंबर सांगू काय तुम्हाला?
नाही, यूट्यूबला आमची लाईव्ह आल्या, यूट्यूबला मोबाईल असेल तर यूट्यूबला पाहू शकता.
हे कुठलं चॅनेल आहे?
Vishay hard Gaurav नावाने चॅनल आहे आमचं, ज्याच्यातून आम्ही लाईव्ह अपडेट देत असतो इथे. हां,
भाविकाला पण डुबकी मारायला.
Vishay hard Gaurav सर्च करा. होय गुरुजी, अजून किती वेळ लागेल दक्षिणद्वार सोहळ्यासाठी?
काय सांगताय?
सांगता येत नाही. यूट्यूबला लाईव्ह स्ट्रीम चालू आहे त्यासाठी.
त्याला लाईव्ह जास्त करू नकोस,
हो हां,
लाईव्ह जास्त करू नको, लोकांनी देऊ हे होतं, जास्त लाईव्ह करू नको.
यूट्यूबला लाईव्ह चालू आहे. हा आमचा मित्र आहे जो लाईव्हसाठी इथं आलेला आहे आणि लवकरच तिथून नाही नाही इथून दक्षिणद्वार सोहळ्याचं पाणी येईल. अजून तर झालेलं नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करा.
ते दाखवा, हे बघाय.
हो, कुठल्या गुरुजी?
फक्त टीव्हीवर दाखवा त्याला.
वरचं दाखवू?
पादुका, पादुका पाण्यात आहेत म्हणून दाखवा.
हो, पादुका सध्या आता पाण्यात आहेत महाराजांच्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे कमेंटही करा विसरू नका. सोळा ते सतरा जण लाईव्ह होते. जे कोणी लाईव्हवर नवीन आहेत त्यांनी लाईव्हला शेअर करा सर्वांना. अजून एक तासभर वेळ आहे दक्षिणद्वार सोहळ्यासाठी आणि ज्यावेळी सोहळा होईल मी त्यावेळी सुद्धा लाईव्ह स्ट्रीम चालू करेन. आत्ता तोवर जेणे कोणी लाईव्हवर आहेत त्यांनी लाईव्ह शेअर करा सर्वांना. नागरिक भक्तगण पण खूप प्रमाणात आले आहे तिथं. आणि लाईव्हवर आहेत त्यांनी स्क्रीनवर डबल टॅप करा. जे आत्ता लाईव्हवर आहेत त्यांनी नंतरला लाईव्ह स्ट्रीम मी अपलोडही करणार आहे, त्यामुळे सर्वांनी ही लाईव्ह शेअर सुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.
दाखवणार का तुम्ही? चालू आहे युट्यूब. आता मी जरा दाखवा दाखवू का?
पाण्यामध्ये मोबाईल पडण्याची भीती आहे तरी सुद्धा तुमच्यासाठी लाईव्ह स्ट्रीम करत आहे. लाईव्ह सर्वांना शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
सोळा जण आले आहेत आता सध्या लाईव्हवर. तर ज्या वेळेला दक्षिणद्वार सोहळा होईल त्यावेळेला पुनश्च एकदा लाईव्ह आम्ही चालू करू. तर चॅनलला ल-, अ, लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करा श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ आणि आपल्या चार मित्रांना ही लाईव्ह शेअर नक्की करा, ज्याच्यातून त्यांनाही दर्शन मिळेल. श्री स्वामी समर्थ.
हा सीरियस तुझा मात्र.